संवाद असणं मुलांमध्ये आणि पालकांमध्ये हे किती महत्त्वाचं आहे? हं.
तुम्ही 2 वर्ष मुलांशी बोललेला नाही आहात आणि अचानक आज येऊन म्हणताय की मला सगळं मनातलं सांग, ते नाही सांगणार. म्हणजे डोळ्यात डोळे घालून न पाहता येणे, मुलगा किंवा मुलगी हायजीनमध्ये बदल येणे, की ते 4-4 दिवस आंघोळच करत नाही किंवा सडनली उठून जाणे, ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आहेत की मनात काहीतरी वेगळं चाललेलं आहे.
हं. हं. आता तुम्ही बोलताना पालकांचा याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल आहे, पण पालकांना व्यस्त लाईफस्टाईलमुळं मुलांकडे लक्ष देणं होत नाही.
हो सर,
समजा अशा पद्धतीनं पालकांच्या लक्षात आलं की आपल्या मुलामध्ये असे बिहेवियर काहीतरी अचानक काहीतरी चेंजेस झालेले आहेत जे की नॉर्मल नाही आहेत, अबनॉर्मल आहेत, असे चेंजेस जाणवले तर पालकांनी कशा पद्धतीनं त्यांच्याशी डील करायला पाहिजे? प्लस मला हे पण विचारायचं की संवाद असणं मुलांमध्ये आणि पालकांमध्ये हे किती महत्त्वाचं?
प्रचंड गरजेचं आहे सर, प्रचंड गरजेचं आहे. संवाद हा एक पूल आहे.
हं.
जर आपल्याकडे कम्युनिकेशनचा ब्रिजच नसेल तर आपण काय, आपल्याला ओळखणारच नाही आपण की आपल्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये बदल आलेला आहे.
हं. हं, हं.
पालकांबाबत मी हेच सांगेन की तुम्ही जी काही मेहनत करताय, जे काही करण्यासाठी बिझी आहात, शेवटी ते मुलांच्या भविष्याकरता करताय.
हं.
आणि आज जर त्यांचं भविष्य खराब झालं तर उद्या तेवढं बिझी राहून किंवा ते पैसे कमवून काही फायदा नाही.
हं.
आता जसं आपण म्हणाला की यातली काही लक्षणं त्यांना आढळली तर सर्वप्रथम पालकांनी हे कम्युनिकेट केलं पाहिजे त्यांच्या मुलांना की ते मदत करण्याची इच्छा ठेवतायत.
हं. हं. हं.
त्यांना माझा शब्दप्रयोग चुकीचा असेल, म्हणजे त्यांना उगाच लेक्चर देऊन फायदा नाही आहे किंवा त्यांना काहीतरी उगाच सांगण्यात की तुम्ही यांच्याकडे बघा, त्यांच्याकडे बघा, यांचा मुलगा असा वागत नाही, त्याच्यात फायदा नाही आहे.
बरोबर. हं. हं.
तुला काय अडचण आहे आणि आम्ही मदत करू शकतो किंवा जे मदत करू शकतात त्यांच्याकडे आपण घेऊन जाऊ शकतो, हा पहिला संवाद पाहिजे.
हं. बरं.
आम्हाला तुमची अडचण कळतीये किंवा काहीतरी बरोबर चाललेलं नाहीये आणि आम्ही काय मदत करू शकतो हे कम्युनिकेट करणं त्या संवादातनं गरजेचं आहे.
हं. हं.
याबाबत मी एकच सांगेन की अचानक हा संवाद तयार होऊ शकत नाही.
बरं.
आजकाल सोशल मीडिया किंवा याच्यामध्ये पाहिलं तर जरी आपण सगळे एकत्र बसलो, सगळे आपापला फोन घेऊन बसतात.
हं. बरोबर.
म्हणजे ते खूप कॉमनली जोक येतो की मदर्स डे किंवा ग्रँड मदर्स डेला सगळे विश करतात आणि फोटो काढून नुसते सगळे आपापल्याच फोनमध्ये बसलेले.
बरोबर.
तर माझं असं त्याबाबत मत आहे की दिवसातनं ॲटलिस्ट एक मील, एक जेवण, एक नियम ठेवा की एकदा सगळे एकत्र जेवूया आणि त्यावेळेला कोणी आपापल्या फोनला हात लावणार नाही.
हं. हं.
असं काहीतरी करून घरच्या घरी काही नियम ठेवून संवाद वाढवा.
हं.
त्यांनी आपल्याला कळेल की मुलांच्या मनात काय चाललेलं आहे.
हं.
तुम्ही 2 वर्ष मुलांशी बोललेला नाही आहात आणि अचानक आज येऊन म्हणताय की मला सगळं मनातलं सांग, ते नाही सांगणार.
बरोबर.
तर हा संवाद मेंटेन कंटिन्युअस राहायला पाहिजे आणि कुठलाही बदल आला तर तुम्ही मदतीच्या हेतूने जाताय पुढे, हे पहिला एस्टॅब्लिश केलं पाहिजे.
हं. पालक आणि मुलांच्या बद्दल आपण बोलतोय, बॉडी लँग्वेजवरनं असं काय आयडेंटिफाय केलं जाऊ शकतं का की याच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे किंवा याच्या मनामध्ये थोडेसे वेगळ्या प्रकारचे विचार सुरू आहेत? आई वडिलांना मला वाटतं आयडेंटिफाय करता येतं असं?
मी असं म्हणलो की सगळ्यांमध्येच होईल असं नाही, पण नक्कीच हे लक्षात येतं की काहीतरी बदल मुलामध्ये किंवा मुलीमध्ये आपल्या झालेला आहे.
हं. हं.
जसं ज्याला आम्ही म्हणतो की गेज अवॉइडन्स, म्हणजे डोळ्यात डोळे घालून न पाहता येणे, मुलगा किंवा मुलगी हायजीनमध्ये बदल येणे, की ते 4-4 दिवस आंघोळच करत नाही आहेत, किंवा सडनली उठून जाणे, किंवा संभाषण किंवा कॉन्व्हर्सेशन करताना अर्धवटच बोलून निघून जाणे, अचानक चिडचिडेपणा होणे, थरथरणे, ह्या सगळ्या गोष्टी नक्कीच आहेत की मनात काहीतरी वेगळं चाललेलं आहे.
हं. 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 हं.
पण मी असं म्हटलं, हे सर्वसाधारण सगळ्यांनाच अप्लाय होईल असं नाहीये.
हं. बरोबर, बरोबर.
काहीतरी घडलं असेल तर तुम्हाला नक्की फक्त बॉडी लँग्वेज नाही तर सर्व गोष्टी एक त्याच्या टोटॅलिटीमध्ये पाहावं लागतं.
एखादा व्यक्ती किंवा आपलं अपत्य आपल्याबरोबर खोटं बोलतंय, तर हे कसं पालकांनी ओळखावं? कारण मोस्टली अशा ज्या वेळेला माणूस झोनमध्ये असतो तर खोटं बोलणे किंवा थापा मारणे हे सर्रास करतात. मग हे कसं आयडेंटिफाय केलं जाऊ शकतं?
आपण फार चांगला मुद्दा मांडलाय. बेसिकली जी क्लस्टर बी पर्सनॅलिटी असते, यांच्यामध्ये बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी किंवा अँटी सोशल पर्सनॅलिटी जे म्हणालो मी, यांच्यामध्ये खोटं बोलणं हा एक फार कॉमन प्रकार असतो. म्हणजे खोटे आळ लावणं, खोटं बोलणं, काहीतरी माझ्याबरोबर घडले असं दाखवणं, ड्रामॅटिक म्हणजे फार रंगवून गोष्टी सांगणं.
हं.
म्हणजे मी उदाहरण देतो की सांगितलं की आमच्या कॅन्टीनमध्ये आग लागलेली आणि नंतर विचारलं कुठे आग लागली तर म्हणायचं गॅसच्या खाली आग लागलेली, चहा बनवत होते.
हं. हं.
तर इथे आग लागलेली पण खरं आहे आणि ज्या पद्धतीने मांडलं याच्यात समोरच्याला 5 मिनिटाकरता का होईना वेगळे विचार येऊ शकतात की कदाचित कॉलेजला किंवा शाळेलाच आग लागली.
हं. बरोबर.
एक उदाहरण दिलं हे.
बरोबर.
तर अशा पद्धतीचं जर पॅटर्न असेल तुमच्या मुलांचा किंवा मुलीचा बोलायचा, तर हे नक्की आहे की थोडं जाऊन कन्फर्म करणं गरजेचं आहे.
हं. बरं.
सर्वच पालकांनी हे करायची गरज नाही आहे, पण पालक नक्की ओळखतात की त्यांचे चिरंजीव किंवा मुलगी ह्यांचा पॅटर्न कसा आहे बोलायचा किंवा वागायचा.
हं. बरोबर.
जिथे असा डाऊट असेल तिथे सांगितलेलं सगळं नेहमी खरं आहे का ह्याची एक पुष्टी करणं गरजेचं आहे.
हं. बरं.
सो ऑलवेज कन्फर्म, ज्याला आम्ही म्हणतो की trust but don't trust blindly.
अच्छा.
आणि एकदा जरी तुम्हाला असं काही सापडलं किंवा हे वाटलं तर दरवेळेला एक पॅटर्न ठेवा जिथे ते जर त्यांनी म्हटलं की मी मित्राकडे किंवा मैत्रिणीकडे आहे तर एक असे सिस्टम्स ठेवा जिथे तुम्हाला ते चेक करता यायला पाहिजे.
हं. हं.
कारण का नॉर्मली फक्त बॉडी लँग्वेजनी ते करणं थोडंसं अवघड आहे.
सरळ. बरं.